तर पहा, पहिला प्रश्न आहे, मुंबईतील वानखेडे क्रिकेट स्टेडियममध्ये कोणत्या खेळाडूच्या नावाने स्टँड असणार आहे? तर रोहित शर्मा यांच्या नावाने स्टँड असणार आहे मुंबईतील वानखेडे क्रिकेट स्टेडियममध्ये. तर पहा मित्रांनो, रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय क्रिकेट संघाने T20 world cup आणि चॅम्पियन्स ट्रॉफी मिळवलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, रोहित शर्माच्या पासून कोणता विषय सक्तीचा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे? तर मित्रांनो, शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी हा विषय सक्तीचा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे, लक्षात ठेवा. मनमाड ते मुंबई दरम्यान कोणती ट्रेन ही भारतातील पहिली ATM train बनली आहे? तर कोणती ट्रेन आहे आपल्या भारतातील पहिली ATM train? तर कॅश ऑन व्हील्स he Panchavati express ही मनमाड ते मुंबई दरम्यान धावणारी आपल्या भारतातील पहिली ATM train बनली आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पहा, 23व्या कायदा आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती झालेली आहे 23व्या कायदा आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून. अलीकडेच भारत आणि उझबेकिस्तान यांच्यात पुणे येथे कोणता संयुक्त लष्करी सराव सुरू झाला आहे? तर डस्ट लीगची 6वी आवृत्ती ही 16 एप्रिल 2025 रोजी पुणे या ठिकाणी सुरू झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याने भूभारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केले आहे? तर कोणत्या राज्याने केले आहे? तर तेलंगणा या राज्याने भूभारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केले आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, राज्य परमाणु परियोजनामध्ये भाग घेणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. भारतीय न्याय अहवाल 2025 नुसार कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? तर कर्नाटक हे राज्य आहे पहिल्या स्थानी. चला पुढचा प्रश्न आहे, मार्च महिन्यातील ICC player of the month पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार श्रेयस अय्यर यांना जाहीर झाला आहे, मार्च महिन्यातील ICC player of the month पुरस्कार. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार 2023-24 किती व्यक्तींना जाहीर झाला? तर हा पुरस्कार 89 व्यक्तींना जाहीर झालेला आहे. कोणत्या राज्याने राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार नगरसेवकांना दिले आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार हे नगरसेवकांना दिले आहेत. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने 2023-24 चे शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर केले असून जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर शकुंतला खटावकर यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार, लक्षात ठेवा. नुकतेच पट्टेडा अंचू साडीला GI tag प्राप्त झाला आहे, तर ती कोणत्या राज्यातील प्रसिद्ध साडी आहे? तर ती कर्नाटक राज्यातील प्रसिद्ध साडी आहे, लक्षात ठेवा. पट्टेडा अंचू साडीला GI tag प्राप्त झालेला आहे. चला पुढचा प्रश्न आहे, एन रमन यांची पेन्शन फंड आणि रेग्युलॅरिटी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या अध्यक्षपदी निवड झाली असून ते कोणाची जागा घेणार आहेत? तर ते दीपक मोहंती यांची जागा घेणार आहेत. कोण मित्रांनो, कोणाची निवड झालेली आहे? तर एन रमन यांची निवड झालेली आहे, लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला 2025ची करंट अफेअर्सची घेणारा फिल्डिंग बाद पहिला यष्टीरक्षक म्हणजेच कीपर कोण ठरला आहे? तर महेंद्रसिंग धोनी हा आहे, लक्षात ठेवा. त्यांनी IPLमध्ये सर्वाधिक 200 बळी घेतले आहे. चला, पुढचा प्रश्न आहे, इंडिया स्किल रिपोर्ट 2025नुसार रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. इंडिया स्किल रिपोर्ट 2025नुसार रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात अव्वल राज्य, लक्षात ठेवा. SC समुदायाचे वर्गीकरण करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर तेलंगणा हे राज्य आहे SC समुदायाचे वर्गीकरण करणारे भारतातील पहिले राज्य. चला, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोणत्या कालावधीत जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 साजरा करण्यात येत आहे? तर 15 ते 30 एप्रिल या दरम्यान साजरा करण्यात येणार आहे जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025. नेक्स्ट क्वेश्चन, T20 क्रिकेटमध्ये 100 अर्धशतक करणारा विराट कोहली कितवा फलंदाज ठरला आहे? तर हा दुसरा फलंदाज आहे. IPLमध्ये सर्वोच्च वैयक्तिक 141 धावा करणारा तिसरा फलंदाज कोण ठरला आहे? तर अभिषेक शर्मा हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे? तर भूषण गवई यांची नियुक्ती होणार आहे आपल्या भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून. तर मित्रांनो, आता सध्या विद्यमानमध्ये म्हणजे कोण आहेत सध्या वर्तमानमध्ये 51वे सरन्यायाधीश? तर संजीव खन्ना हे आहेत. त्यांनी 11 नोव्हेंबर 2024 रोजी पदभार स्वीकारला होता, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयात कोणाची मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर प्रवीण परदेशी यांची नियुक्ती झालेली आहे.